एक मिनिट, एक मिनिट. होय, तेच सांगतो ताई, मी तेच सांगतो. हा, ऐकून घ्या, तुम्ही बसा, तेच सांगतो, जरा नीट ऐका. सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. काय तिचं चुकलं? अगं बाई, ह्याच्यात कुणाची हयगय करायची नाही. कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या, किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याला माफी नाही म्हणजे नाही. आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे, काही
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अजित पवारांच्या समोर एका महिलेने महिला सुरक्षेच्या संदर्भाने भाषण सुरू असतानाच काही गोष्टी केल्या. बघूयात काय म्हणतायत अजित पवार आणि त्या महिलेचं काय म्हणणं आहे.
त्या बदलापूरला काही दुःखद घटना घडली, म्हणजे महिलांच्यावर मुलींच्यावर कुठं ना कुठं अन्याय अत्याचार होत आहे. एक मिनिट, एक मिनिट. होय, तेच सांगतो ताई, मी तेच सांगतो. हा, ऐकून घ्या, तुम्ही बसा, तेच सांगतो, जरा नीट ऐका. माझं बोलणं झाल्यावर मग मला बोला. महिलांवरचा अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी नाही. दोषी कुणी असो त्याला सोडणार नाही. का एक ऐक ना बाई, सरकार येतील, सरकार जातील, पण महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, सर्वोच्च. त्यामध्ये हे मी तर सांगितलं की यांना तर फासावरच लटकवायचं आहे, त्याच्याशिवाय दुसरा इथं हे नाही. तुम्हाला हेही सांगतो, परवा पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला मी होतो जळगावला. भारतीय न्याय संहितेतील तरतुदीमध्ये आता महिलांना घर बसल्या ही तक्रार त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि नवीन कायद्यात अशा प्रकरणामध्ये दोषींना फाशी, फाशी आणि जन्मठेप याची तरतूद केलेली आहे. फाशी दिल्यावर जन्मठेपाचं राहतच नाही, पण फाशी आणि जन्मठेप कायमचाच वर गेला पाहिजे. त्याला त्याच्या पुढच्या 50-50 पिढ्या आठवल्या पाहिजे. परत असल्याचं विकृती आहे, विकृती, नराधम आहे ते.
यांना माफ नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे काही EFIR सुविधा आपण सुरू केलेली आहे, बऱ्याचदा महिला घाबरतात कसं जायचं. आता EFIR म्हणजे FIR नोंद होत नव्हती, वेळ लागत होता, अडचणी येत होत्या. शाळा असो, रुग्णालय असो, पोलीस ठाणे असो, तिथंही कोणत्याही पातळीवर आता हायगय होणार नाही. आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हायगय झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, त्यालाही साल्याला सोडायचा नाही. त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का? या पद्धतीनं वागता आणि बदनामी कारण नसताना आम्हा लोकांची होती. आम्ही एवढं कडक वागत असतो. आज माझी माय माऊली तिथे एवढ्या महिलांच्याच सांगते की आमच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. काय तिचं चुकलं? अगं बाई, ते कठीण आहे, तुझं भलं करतोय तूच मला सांग परत. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे आणि ह्या संदर्भात केंद्राने पण कायदे कडक केलेले, राज्य सरकारने पण कडक केलेले आणि आम्ही पण ठरवलेलं आहे ह्याच्यात कुणाची हायगाई करायची नाही. कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या, किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याला माफी नाही म्हणजे नाही. आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे, तुमच्या काही कानावर कुठलं काही आलं तर सरळ तुम्ही EFIR करा. त्याच्यामध्ये ई तक्रार तुम्हाला नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि मग
तर मंडळी, हा संपूर्ण प्रकार तुम्ही पाहिलाय. अजित पवार भाषण करत होते. एका ठिकाणी अजित पवारांचं भाषण सुरू होतं आणि भाषण सुरू असतानाच महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा हा समोर आला. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेमुळे या सरकारच्या समोर महिलांच्यासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी खूप सारे उपाययोजना आणि प्रयत्न सध्या सुरू आहेत. याचीच माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एका कार्यक्रमादरम्यान देत असताना एका महिलेने सुरक्षेच्या संदर्भात त्यांच्यासमोर विचारणा केली आणि मग अजित पवारांनी ज्या पद्धतीनं ही उत्तरं दिली आहेत, निश्चितच एक उपमुख्यमंत्री म्हणून, एक महत्त्वाचे व्यक्ती म्हणून अजित पवारांकडे बघण्याचा दृष्टिकोन या माध्यमातून बदलणार आहे. त्यांनी सर्वात अगोदर तर अधिकाऱ्यांना दम दिला. काय चुकतंय त्या महिलेचं, काय चुकतंय त्या माता भगिनीचं असं म्हणत त्यांनी जे अधिकारी महिलांच्या सेवेसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी कार्यरत आहेत त्यांच्यावरती ताशेरे ओढले. निश्चितच काही अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे या राजकारणी मंडळींना खूप सारं बोलणं सोसावं लागतं आणि त्याचा उल्लेख देखील या ठिकाणी अजित पवारांनी केला.
तुम्ही तुमचा गलथान कारभार चालवता, तुम्ही याकडे लक्ष देत नाहीत आणि आम्हाला टीका सहन करावी लागते, असं देखील अजित पवार म्हणाले. त्याचबरोबर महिला सुरक्षेचं प्रकरण किती महत्त्वाचं आहे हे देखील अजित पवारांनी या ठिकाणी ठणकावून सांगितलं. मंडळी, बदलापूर प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि या बदलापूर प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेसंदर्भात शासन, कर्मचारी, अधिकारी कशा पद्धतीनं उपाययोजना करतायत, कशा पद्धतीनं काम करतायत, त्यांनी या संपूर्ण प्रकाराकडे कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आढावा या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घेता येऊ शकतो. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ते बोलत असताना एका महिलेने प्रश्न उपस्थित केला आणि त्याचे उत्तरं देत असताना अजित पवारांनी ज्या पद्धतीचे उत्तरं दिले आहेत ते खरंच अभिनंदनीय आहे. महिला भगिनींसाठी आपलं सरकार हे सदैव तत्पर आहे याची देखील त्यांनी यावेळेस पुनरुच्चार केला. अजित पवारांनी आपण नुकतंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेटलेलो आहोत आणि महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणार आहोत, त्याचसाठी आता तुम्ही घर बसल्या EFIR करू शकता, घर बसल्या तुमची तक्रार नोंदवू शकता आणि अशी जर का FIR असेल, अशी तक्रार असेल आणि जो अधिकारी ही तक्रार घेत नसेल तर त्यांच्याकडे आम्ही पाहून घेऊ, त्यांना आम्ही शासन करू, असं देखील अजित पवार यांनी यावेळेस ठणकावून सांगितलं. त्याचबरोबर हे जे आरोपी आहेत किंवा हे जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी हे गुन्हे केलेले आहेत, अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा, त्याचबरोबर जन्मठेपेची शिक्षा याची देखील तरतूद या माध्यमातून केली जाते. महिलांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आपण कुठेही कमी पडणार नाही याचं पुन्हा एकदा उदाहरण अजित पवारांनी या दरम्यान महिला समोर बसलेल्या असताना सांगितलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार किंवा महिलांवरती होणाऱ्या या घटना याचा आता गंभीर पद्धतीने दखल घेतली जाते. बदलापूरच्या घटनेनंतर या संपूर्ण प्रकरणाला आता खूप गांभीर्यानं बघितलं जात आहे. जे आरोपी आहेत किंवा ज्यांच्यावरती गुन्हे सिद्ध झाले आहेत अशा गुन्हेगारांना कठोर शासन हे या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर महिलांना या ठिकाणी आता घर बसल्या ई तक्रार देखील करता येणार आहे याची माहिती देखील अजित पवारांनी या भाषणामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर जे अधिकारी यामध्ये दिरंगाई करतील किंवा त्यांचा ढसाळ कारभार या ठिकाणी निदर्शनात येईल त्यांना घरी बसवलं जाणार असं देखील यावेळेस अजित पवारांनी ठणकावून या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
तर हा संपूर्ण प्रकार या कार्यक्रमादरम्यान घडत होता. या ठिकाणी महिलांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे देखील अजित पवारांनी पुनश्च एकदा सांगितलेलं आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी हे सरकार कुठल्याही पद्धतीची दिरंगाई सहन करणार नाही असं अजित पवारांनी यावेळेस ठणकावून अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. आणि या महिलांचं, या माता भगिनींचं काय चुकतंय असा देखील सवाल उपस्थित अधिकाऱ्यांना केला. त्यामुळे निश्चितच या प्रकरणामुळे आता उपस्थित अधिकारी यांना चांगलाच दम अजित पवारांनी भरलेला आहे. आणि या प्रकरणावरती महिलांच्या सुरक्षेप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात आता यंत्रणा ही खडबडून जागी झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. या संदर्भातल्या बातम्या किंवा अशा पद्धतीच्या बातम्या तुम्हाला आवडतायत का? आवडत असतील तर कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.